नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजराचा हलवा बनवतोय. तर त्यासाठी बघा, मी ही एक किलो गाजर घेतले आणि हे वरचं त्याचं सगळं ह्याने मी ता हे करून घेतलं आहे सुरीने, ह्याने काढून टाकलं हे वरची सालं त्याचं, म्हणजे जो असं रेषांचा भाग असतो ते. आणि आता हे आपण किसून घेतो ह्याच्यावर. तर त्या हा गाजर हलव्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघा. तर हे अर्धा लिटर दूध आहे फुल क्रीम, त्याच्यावर मलाई पण तशीच आहे. मी मुद्दामून तसं फुल क्रीम घेतलं आहे की ज्यामुळे आपल्या गाजराच्या हलव्याला रिचनेसपणा येईल त्या दुधामुळे. नंतर हा दोनशे ग्रॅम गूळ आहे, कारण साखर सगळ्यांना चालत नाही ना, आणि मला तर विशेषतः नाहीच चालत, म्हणजे डायबिटीसमुळे. तर त्यासाठी आपण गुळाचा बनवतोय. आणि गूळ आता थंडीच्या दिवसात पौष्टिक पण आहे, त्याच्यात भरपूर प्रमाणात लोह आहे. नंतर हा मी मावा घेतला आहे, हा विदाऊट शुगरचा मावा आहे आणि हा पाव किलो आपण घेतला आहे. नंतर हे थोडे काजूचे तुकडे आहेत, हे पिस्ता आहेत वरून लावण्याकरता, हे मनुका आहेत आणि हा हे बदाम आणि हे वेलची जायफळ पूड आहे. जायफळ मी का घेतलं आहे तर हे गुळाचा पदार्थ आहे, म्हणजे त्याच्यात आवर्जून आपण जायफळ घातलं तर त्याची टेस्ट आणखीन वाढते. तर चला तर आता आपण हे गाजरं किसून घेऊया. गाज हे गाजर जे आहे ना ते छोट्या ह्याच्यावर नाही किसायचं, आपण मोठ्या ह्याच्यावर किसायचं. आणि किसताना बघा, म्हणजे हा मधला भाग नाही घ्यायचा आहे आणि असं करायचं, वरून खाली असं गा गाजर किसायचं, कसंही असं नको, वरून खाली म्हणजे त्याच्या असे लांब हे पडतात, पीस जो त्याचा पडतो तसा लांबसर पडतो. हे आता बघा, आपण हे एक किलो गाजरं किसून घेतली आहेत. आणि गाजरं किसताना बघा, हे मी मधला गाभा जो असतो ना त्याचा, हा थोडा कडवट लागतो, हे आपण काढून घ्यायचं असतं, कडवट लागतो थोडा, म्हणून मी हे किसतानाच हे दोन्ही बाजूने किसलं, चारी बाजूने, आणि ह्या मधला गाभा तसाच राहिला. तर हे तुम्ही पण मैत्रिणींनो गाजर किसताना हे मधलं असं काढून घेत जा आणि नंतर गाजर किसा. तर हे पण टाकून देऊया. चालू करूया. आणि कढईत आपण दोन चमचे तूप घालूया.
आता आपलं तूप गरम होतंय. तूप गरम झालं की याच्यात हा आपला किस घालून घेऊया. आणि छानपैकी तुपात परतून घेऊया हा. मध्ये परत एकदा आपण थोडंसं तूप टाकूया. तुपाचा छान स्मेल येतोय, सुगंध. आणि आपलं गाजर त्याच्यात मस्त परतलं जातंय बघा. तर बघा, पाच मिनटं चांगलं हे मस्त तुपात परतून झालंय. आता आपण ह्याच्यात दूध टाकूया. हे बघा, हे साई सकट मी दूध ओतते सगळं. एक किलो गाजर आहेत म्हणून हे अर्धा लिटर दूध घेतलंय. हे आधी परतून घेऊया. वाव, मस्त कलर आहे. आणि आता ह्या दुधात आपण हे गाजर छान, आणि गॅस मोठा ठेवा. आता दूध सगळं ह्याच्यात गाजरात आटवून घेऊया. मीडियम टू हाय ठेवा.
त्याच्यावर आपण झाकण ठेवूया हे आणि शिजवून घेऊया. मध्ये मध्ये हे बघत राहायचं की आपलं गाजर किती शिजलंय बघा. हे अजून आटवेपर्यंत, दूध ह्याच्यात आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. मस्त सुगंध सुटलाय बघा, इतका छान वास येतोय, वास दरवळतोय सगळीकडे. दुधाचा, तुपाचा, गाजराचा मस्त स्मेल सुटला. अजून खूप त्याच्यात दूध आहे, सोक व्हायचं बाकी आहे. बंद गॅस ठेवलाय मी आणि हे पुन्हा शिजवून घेऊया. असं दुधाचं प्रमाण कमी होत आलंय. आता थोडं मॅशरने दाबून घेऊया आपण. आता दुधा दूध ह्याच्यातलं किसमधलं दूध एकदम खूप असं आटलं गेलंय बघा, थोडंसं शिल्लक आहे, ते पण आपण आटवून घेऊया याच्यात. म्हणजे गाजराचा किस त्या दुधात चांगला सोक व्हायला पाहिजे. हे दूध सगळं शोषून घेतलं की मग आपला किस एकदम रिच होतो आणि त्याची टेस्ट पण छान येते. बघा सगळं दूध सगळं शोषलं गेलंय. मिश्रण कोरडं होत चाललंय बघा. आता आपण ह्याच्यात गूळ घालूया. हा, आता उरलं सगळा दोनशे ग्रॅम गूळ टाकलाय मी ह्याच्यात. आता काय मस्त कलर आलाय बघा. गूळ आपला सगळा वितळलाय बघा मैत्रिणींनो, पूर्ण गूळ मेल्ट झालाय. मस्त, खरंच सुंदर अगदी सुगंध दरवळला असेल आमच्या बिल्डिंगमध्ये. अजून थोडंसं गुळाचं पाणी आटू दे. मावा टाकून घेऊया. आता गुळाचं आपलं आटलंय ना. आता ही आपण चमचाभर वेलची जायफळ टाकू याच्यात. छोटा चमचा भरून घेतलाय वेलची जायफळ. आता आता आपण आपलं हे मस्त झालंय हलवा. आता आपण याच्यात दोन चमचे तूप घेऊया आणि इथे मी गॅस ऑन केलाय. त्याच्यावर हे तूप गॅस ऑन केलाय. तूप चांगलं गरम करून घेऊया.
आपले ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. थोडे पिस्ता, सगळे ड्रायफ्रूट्स रिच भाजले गेले. हे आता आपण सगळे वाव पुन्हा मस्त परतून घेऊया. ह्यात ड्रायफ्रूट्सचा तडका दिल्याबरोबर मस्त स्मेल पसरलाय सगळीकडे आणि छान आपला हा गाजर हलवा एकदम रिच तयार झालाय बघा. आणि याला किती चमक आली आहे बघा. आपण भाजीला जिरे मोहरीचा तडका देतो तसं मी आज ड्रायफ्रूट्सचा तडका दिलाय गाजर हलव्याला आणि एकदम चवीला पण छान मस्त झालाय. म्हणजे बरोबर त्याच्यात गुळाचं प्रमाण दोनशे ग्रॅम बरोबर झालंय. आधी मी थोडा बाजूला ठेवला होता पण नाही, एवढा गोड लागत नव्हता म्हणून मी सगळा दोनशे ग्रॅम गूळ त्याच्यात घातलाय.
आपला गाजरचा हलवा मस्तपैकी तयार झाला आहे आणि किती मस्त सुगंध सुटला आहे ह्याला, असं वाटतं आत्ताच घेऊन पटकन खावं. तुम्ही पण असाच करून बघा. आणि हा गरम आहे एकदम असा, म्हणून मी ह्या थाळीत पसरवून घेतला आहे थंड होण्याकरता. आणि गरम गरमच तुम्हाला मी असं दाखवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचे काय का अभिप्राय असतील ते मला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबाबतचे अभिप्राय मला लगेच कळवा. आणि पुढच्या ह्याच्यात आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, फॅमिलीसोबत. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. स्वस्त मस्त खा, स्वस्त राहा आणि आनंदी राहा.